अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सरकारी योजनांचा लाभ घेऊन चार पैशांचं उत्पन्न कसं मिळेल यासाठी अनेक तरुण प्रयत्न करत असतात. मात्र ती योजना पुन्हा कर्जाच्या खाईत लोटत असेल तर? असंच काहीसं झालंय सांदा ते बांदा योजनेअंतर्गत पुरवण्यात आलेल्या शेळ्यांबाबत. शासनाने पुरवलेल्या शेळ्यांमुळे जुन्या गावठी शेळ्यांना रोगबाधा झाल्याचा प्रकार घडलाय सासोली इथं. शासनाने शेळ्या माघारी नेल्या तरी शेतकऱ्यांच्या स्थानिक शेळ्या दगावण्याचा प्रकार सुरू झालाय. सासोली येथील अरुण ठाकूर या शेतकऱ्यांच्या शेळ्या शनिवारी दगावल्या असून बऱ्याच शेळ्या आजारी आहेत. त्यामुळे दोडामार्गमधील शेळी पालक मोठ्या संकटात सापडले असून त्यांना शासनानं मोठी मदत करणं आवश्यक आहे. सरकार या प्रकाराकडे किती गांभीर्यानं पाहतं ते महत्त्वाचं ठरणार आहे.
जे शासनाने शेळ्या दिल्या ते आमकां सांगताना सांगल्यांनी लसीकरण करून दिले, तांकां म्हणजे काय हे डॉक्टरी करायची गरज नाही, पण इथं आणून जे ना त्यांचा काय रोग झाला ना तर सगळा रोग ह्या शेळ्यांना भरला. त्यांच्यातल्या मेल्यात त्या शेळ्या, पण त्यांच्यातली बिमारी ह्या गावठी आमच्या शेळ्यांना लागली. तरी माझ्या नाही म्हटलं 100 शेळ्या होत्या, त्यातल्या मोठ्या मला वाटतं 8-9 मेल्या आणि असली 11 मेली. शासनाने काय ह्या मी आता लास्ट पाऊल उचलला, काय गोटा संपणार म्हणून हे आता करावं लागलंय. डॉक्टर नेहमीप्रमाणे येतात, आपली म्हणजे त्या त्या गय करत नाही, आल्याबरोबर इंजेक्शन हे ते सगळं काय ते करून जातात. 1300-1300 रुपयाची इंजेक्शन आणून दिलीत. हे आता सध्या आहेत ते हे काय कंडिशनात नाहीत आहे, त्यांचं लक्षणच कळत आहे. आज ही झाली आहे ती बघा, ती आता खरंच शेतकऱ्यांना सारखं हे करून टाकलं त्यांच्यावर.